कोथिंबीरीच्या दांड्यांची कढी बनवते. कढी म्हणू शकता किंवा आमटी म्हणू शकता. नवीन डिलिव्हरी झालेल्या मातेसाठी फार पौष्टिक आणि बाळाला दूध, अंगावर दूध जास्त येण्यासाठी ही आमटी केली जाते. अगदी पारंपरिक आहे. मेथीचे पानं काढून घेतले मी, मेथी अशी निवडून घेतली आहे, सगळे पानं पानं काढून घेतले तिचे. या जाड दांड्या घेतल्या आहेत, एक जुडी मेथी होती ती. त्याचबरोबर कोथिंबीरीच्या पण दांड्या घेतल्या आहे मी थोड्या, म्हणजे ते चव असे छान येण्यासाठी किंवा दोघांमध्येही पौष्टिकपणा, कॅल्शियम सगळेच आपल्याला जीवनसत्व मिळणार आहेत त्याच्याने. दांड्यांमध्ये जास्त जीवनसत्व असतात पालेभाजीपेक्षा. त्या आमटीला फोडणी देण्यासाठी मी हिंग घेतलाय, अगदी एक चिमूट हिंग घेतलाय, अगदी थोडा. हळद घेतली, मीठ घेतलंय, मिरच्या घेतल्या आहे मी. फोडणीत मी फक्त मिरची घालणार आहे, अख्खी तिखट घालणार नाही, जास्त तिखट करायचीच नाही ती आमटी. हिरवी मिरची घेऊ शकता. पाच ते सहा लसूणचे पाकळ्या घेतल्या आहे, आलं घेतलंय अगदी थोडं, जिरं घेतलंय थोडं, एक चमचा जास्तीत जिरं घेतलंय मी, तेल घेतलंय फोडणीला. हे बाजरीचं पीठ आहे, हे भाजून घालणार आहे मी, त्याच्यात तेलात भाजून घेणार आहे. आणि घालून मी वाटून घेणार आहे कोथिंबीर मेथीचे दांड्या आणि गाळून घेणार आहे ते पेस्ट छान. कोथिंबीरीच्या दांड्या वाटून घेतल्या मी, थोडं पाणी टाकून. तुम्हाला वाटत असल्यास गाळून पण घेऊ शकता, पण याच्यातच चव असते छान आणि फायबर पण मिळतं पोटाला. अगदी पचनासाठी पण त्याचा फायदा होतो, म्हणजे फायबर जास्त पोटात गेलं म्हणजे. लसूण ठेचून घेतलाय, आलं किसून घेतलंय, मिरची आखीच राहू दिले. फोडणी करणार आहे मी आता. तेल घातलंय, तेल थोडं जास्तही घेऊ शकता. हिंग घालते मी फोडणीत आधी, जिरं घालते. जिरं थोडं जास्तच घातलंय मी, कारण मेथी थोडी वातूळ पण असते, मेथीची भाजी भाजायला नको म्हणून मी हिंग आणि जिरं घातलंय. हळद घातले, मिरची पण अख्खीच घातले, लाल तिखट पण तुम्ही टाकू शकता किंवा हिरवी मिरची. त्याच्यानंतर मी हे बाजरीचं पीठ घेतलंय आमटीला दाटपणा येण्यासाठी आणि खमंगही चव येते आणि तेवढा पौष्टिकपणाही वाटतो. ज्वारीचंही पीठ टाकू शकतात, पण मी बाजरीचं पीठ घातलंय. छान असं लाल होईल, ब्राऊन होईल तोपर्यंत भाजून घ्यायचंय. ही भाकरी बरोबरही खाऊ शकता आणि कढीसारखं पिऊ पण शकतात. याच्याने बाळंतिणीला बाळासाठी दूध भरपूर दूध येतं आणि शरीरालाही थोडं पौष्टिक मेथीची भाजीचं आपल्याला मिळतं.
पीठ छान भाजलं गेलंय, खमंग भाजलं गेलंय, वास सुटतोय त्याच्या बाजरीच्या पिठाचा. हे वाटण मी टाकते मेथी आणि कोथिंबीरीचे. पाणी घालते त्याच्यात, एक दोन ग्लास पाणी घातले. थोडं पातळ होऊ द्यायचं आहे, छान उकळू द्यायचं आहे. मीठ घालते, अजून पाणी टाकणार आहे मी त्याच्यात. एवढं पातळ असू द्यावं कारण आपण बाजरीचं पीठ घातलंय त्याच्यात, म्हणजे उकळून त्याला दाटपणा येईल. अगदी कढीसाठी कढीसारखं प्यायला किंवा भाकरी, बाजरीची भाकरी गरम गरम पातळ पातळ खायचं हिवाळ्यात मस्त. अगदी सगळ्यांनी खाल्लं तरी अगदी बाळंतिणीसाठीच नाही पण अगदी सगळ्यांनी चव घेऊन बघावी याची. मस्त मेथीच्या दांड्यांचा उपयोग होतो. रेडी आहे आपली मेथीच्या दांड्यांची काड्यांची आमटी. कढी म्हणू शकता, आमटी म्हणू शकता, गरम गरम प्यायची अशी हिवाळ्याची.